श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामी आई आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी यांच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थ लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. स्वामी महाराजांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख, शांती आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी हे स्वामींचे विचार खास आहेत. तुमच्या आयुष्यात एक नवीन वाट कठीण काळात मदत करेल. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth असे तुम्ही टाईप करा. होय मित्रांनो, स्वामी माऊली सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तर त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. स्वामी आई, तुम्हीच आमचा आधार आहात, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार, तुम्हीच आमचे भगवंत. स्वामींच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. स्वामी माऊली म्हणतात, निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावर चांगल्या कर्माची फळं हे देतच असतो. मित्रांनो, जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना, तर तुम्ही स्वामींच्या चरणी शरण जा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू देऊ नका. तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म. स्वामींच्या मते सर्वांनीच सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. तुमच्या मनातली वासना आणि लोभ दूर करा, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. मित्रांनो, मनाची शांती करायची असेल तर निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आदर ठेवून स्वामींच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवा आणि त्यानुसार करा. विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा, तुमचे काम नक्कीच सफल होणार आहे.
मनात शुद्धता असली आणि भगवंतावरती विश्वास असेल तर सर्व काही शक्य होत असते. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचे असेल तर आपल्यात धैर्य असणे खूप आवश्यक आहे. एकशे आठ मण्यांचा माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटाचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे. ज्यांनी ते बंडल दिले त्याचे नामस्मरण करायला मन का विचलित व्हावे? लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. जर तुमचे कर्म चांगले असतील ना तर ते कधीच संपत नाही. तुमच्या आयुष्यात अडचणी येतील, पण त्या तात्पुरत्या. त्या येतील पण एक चांगला अनुभव देऊन जातील. परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेवा. तो योग्य वेळ आल्यावर एवढं काही देईल की तुम्हाला परत मागायला काहीच उरणार नाही. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण आपल्या अपेक्षा तर कधीच संपणार नाहीत. एक ना एक अपेक्षा वाढतच राहणार. एक पूर्ण झाली की दुसरी उत्पन्न होणार. माणूस जेवढा मनाने मोठा असतो तेवढाच तो मानाने सुद्धा असायला पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मग तुला चिंता कशाची आहे? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, प्रत्येक दिवस, प्रत्येक वेळ ही शुभच असते. फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची. तर ती सुरुवात तुम्ही भगवंताच्या नामस्मरणाने करा. आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला. तुमचं चांगलं करायचं काम हे भगवंतावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्त राहीन फक्त तुमच्या ठाई ठाई. तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणी नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागते, तसंच स्वामींचा अनुभव घ्यायला स्वामींचे नामस्मरण करावे लागते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोणतंही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको, तर तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळणार. जी लोक फक्त पैशाला मोजतात, किंमत देतात, त्यांच्या आयुष्यात चांगली लोक कधीच जास्त काळ टिकत नाही. त्रासाला विसरून पुढं जायचं, पण मात्र त्यातून शिकलेला धडा कायम लक्षात ठेवायचं. ते म्हणतात ना, सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि संत समजून घेतल्यावर भगवंत समजायला वेळ लागत नाही. सहमत असाल तर स्वामी राया असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी समर्था माझी आई, ठाव द्यावा पायी पायी, तुझ्याविना आम्हा कोणी नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. गुरुमाऊली तू तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकते सारी धरती अंबर. वास करतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावे अंतर. डोळे बंद केले की स्वामी तुम्हीच दिसता, संकटे आली कितीही तरी स्वामी तुम्हीच मला दिसता. शुद्ध अंतकरणाने जर तुम्ही भगवंताचे नामस्मरण केले तर परमेश्वराच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येणार आहे. फक्त विश्वास ठेवा. प्रत्येक चुकांची माफी ही स्वामींच्या चरणी मिळते, पण ती एकदाच, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवा, तुमचे सर्व स्वप्न, सर्व इच्छा पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.